नमस्कार मित्र हो, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? आता आम्ही इकडे प्रशिक्षणाला आलेलो आहे आणि प्रशिक्षणाच्या दरम्यान मी आता ह्या त्यांच्या आवारात उभी आहे आणि आवारात उभी असताना वेगवेगळे झाडं पाहते मी, छान छान फुलं पाहते. परंतु एक झाड असं आहे, हे पहा, पाहू शकता तुम्ही हे झाड कसं आहे. या झाडाला वेगवेगळे लाल फळे झालेले आहे. नक्की कोणतं झाड आहे काय मला माहिती नाही. आणि त्याचे फळं हे अशा प्रकारे फळं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारचं फळ आहे. किती छान फळ आहे पहा. पण हे काय फळ आहे हेच काय माहिती नाही. तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता हे कशाचं फळ आहे. मी तशी विचार करते, कोणी म्हणतं सुपारी आहे, पण मग आपण हे बघू, विचारू कोणाला तरी. बघा, वातावरण खूप सुंदर आहे. पण हे फळ आता आपल्याजवळ ठेवू आणि हे फळ कशाचं आहे ते आपण पाहू. हे कृषी विभाग, हे फळ कोणतं आहे सर?
Royal palm, royal palm, palm palm, royal palm, palm palm.
हा, royal royal pump Palm. हे काय काय असतं पण हे?
हे काय असं झाड, शोचं झाड.
शोचं झाड आहे का हे फळ? पण काय उपयोगाचं नाही ना?
नाही नाही नाही, ते बी राहतं त्याच्यामध्ये, ते लावायचं राहतं.
हो का?
या अशी बॉर्डर लावायला, अशी बॉर्डर.
हा हा हा, शोचं झाड आहे, कळलं मला. हे शोचं झाड आहे आणि ते बी आपण लावू, तयार करू आपण. आता बी आपण पण आपल्याकडे घेऊन जाऊ. छान छान फळं आहे, पाहू शकता तुम्ही. का?